माझ्या कवितेचं नाव आहे ओंजळ. मनाने आपल्याला जग सामावता येतं, पण ते मन कधीच भरत नाही. ज्यामुळे मन भरतं ते दोन्ही हातांच्या ओंजळीत कधीच मावत नाही. स्वीकारायला ओंजळ लागते, स्वीकारायला ओंजळ लागते, तशीच रीती करायलाही लागते. ती पुन्हा पुन्हा भरत जाते, म्हणून वाटतं समर्पणही तीच शिकवते. रित्या ओंजळीत कोणाचं दुःख सामावतं, भरल्यानंतर मन सुखावतं. म्हणून वाटतं ओंजळ भरलेली असतानाच ती सांडायच्या अगोदर वाटायला शिकावं. ओंजळीत आकाश उतरतं, ओंजळीत आकाश उतरतं, सप्त नद्या आणि सागर यांचं पाणीही मावू शकतं. ओंजळीत ब्रह्मांडालाही जागा असते, ओंजळीत मायेचं चांदणंही भरता येतं. समाधान हे मानण्यात असतं. ओंजळ रीती आहे म्हणण्यापेक्षा ओंजळीत तिळभर सुख आहे हे समजून घेण्यात असतं. आधी द्या मग घ्या, आधी द्या मग घ्या, एवढीशी ओंजळ हे शिकवते. रीत केलं तरच भरतं, वाहत्या पाण्यालाच शुद्धता असते. एकदा घ्यायला शिकलो, एकदा द्यायला शिकलो की मागण्याची वेळ येत नाही. परमेश्वरी कृपेचा आशीर्वादही ओंजळीत मावत नाही. एक दाणा पेरला की तो कणीस रूपाने देतो, आपण मात्र ओंजळभर घेण्यासाठी मूठभरच देतो. हा संकुचितपणा नेहमीच आपल्याला नडतो. ओंजळ समजून घेतली, ओंजळ समजून घेतली खऱ्या अर्थाने तर या ओंजळीत तोंड लपवावे लागत नाही. पुण्याईचे दान पदरात घेताना पण ओंजळ पसरावी लागते, हात नाही. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर, सर्व मान्यवर यांना नम्र विनंती करते, आपण माननीय मनीषा मॅडम यांचा सन्मान करावा. धन्यवाद.